नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता फक्त एक दिवस राहिलेला आहे <laughs> आजचा आणि उद्या आम्ही निघतोय.
हां,
उद्या आहे तारीख 1 डिसेंबर. तर उद्या रात्रीची फ्लाईट आहे आमची, रात्री 1 वाजून 10 मिनिटांनी, म्हणजे मंडे मॉर्निंगची फ्लाईट आहे 2 डिसेंबरची. आणि सगळं डन झालेलं आहे आमचं, we are almost there आता.
हां.
आणि आजचा पूर्ण आज आहे सॅटर्डे. तर आज मग सगळं जे काय मला घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या होत्या, आवरायचं होतं, जसं माझं क्लिनिंग होतं ते मी सगळं आज डन केलं. आणि ह्यांच्याकडे पण काही टास्क होता तो त्यांनी आज पूर्ण केला.
हां.
ते कुठला टास्क करत होते किंवा काय करत होते ते सांगतीलच ते तुम्हाला. आणि आम्ही येतोय सिंगापूर एअरलाइन्सने. तर उद्याची मग ते 1:10ची फ्लाईट, उद्याच म्हणजे परवा सकाळी आम्ही 6:15ला सिंगापूरमध्ये पोहोचू. आणि त्यानंतर कनेक्टिंग फ्लाईट आहे जी येते मुंबईला 2 तारखेला. तर तिथनं 9:30ला वगैरे, हां 9:30ला वगैरे ती सिंगापूरमधनं निघेल.
11, हां, 10:30 11ला.
आणि आम्ही इंडियाच्या एअरपोर्टवरती म्हणजेच बॉम्बे एअरपोर्टवरती सोमवारी सकाळी 10:15च्या आसपास वगैरे तिथं आम्ही लँड होऊ. मग घरी जायला.
हां, किती तसा डिफरन्स आहे, टाइम डिफरन्स 2.5 तासाचा सिंगापूर आणि इंडियामध्ये.
हां बरोबर.
त्यामुळे ते असं वाटेल की 2.5 तासाचाच प्रवास आहे.
हां, तर तसं नाही आहे.
9ला निघल आणि 11:30ला पोहोचल, पण ती खरी 5 तास ट्रॅव्हल करणार आहे.
बरोबर बरोबर.
हां, त्यातलं.
आणि हा जो टोटल जर्नी आहे म्हणजे पर्थपासून ते मुंबईपर्यंत हा टोटल 11 तासांचा प्रवास आहे आमचा. आणि अशा कमेंट्स पण आल्या होत्या की तुमचा तिकीट प्राईस वगैरे सांगा. तर आम्ही जे तिकीट काढलं आहे ते 4-5-6 महिन्यांपूर्वीच काढलेलं आहे.
बरोबर.
आणि तर त्यावेळी ते थोडंसं स्वस्त पडलं होतं. मोस्टली काय होतं की डिसेंबर जानेवारीचे तिकीट्स म्हणजे बऱ्यापैकी सगळीकडेच एक्सपेन्सिव्ह असतात, कारण की क्रिसमसमुळं भरपूर वर्ल्डमध्ये ट्रॅव्हलिंग होतं, कारण बऱ्याच कंट्रीज ह्या क्रिसमस सेलिब्रेट करतात, त्यामुळे ट्रॅव्हलिंग पण जास्त होतं लोकांचं, त्यामुळे तिकीट्स प्राइसेस पण म्हणजे जास्त असते.
बरोबर बरोबर.
तर आम्हाला ते पडलं होतं 80 साधारण आहे ना, हां 75,000 वगैरे किंवा 80,000च्या आसपास एक तिकीट असं पडलं होतं आम्हाला.
हां, बरोबर. आपला हां, बरोबर. 70-75 हजाराच्या आसपास. हां,
70-75 हजाराच्या आसपास एक तिकीट पडलं होतं आम्हाला, पण रिटर्न तिकीट ते पण मुंबईवरनं परत रिटर्न जर्नीचं.
रिटर्न तिकीट. हां,
आणि असं आहे. तर आत्ता काढायला गेलं तर ते ऑब्व्हियसली आता ते डबल असेल, एक्झॅक्टली डबल तुम्हाला तिकीट पडू शकतं.
डबल असेल त्याचा. हां
जर एखाद्याला आता इमर्जन्सी जायचं झालंच इंडियामध्ये आणि आत्ता ते तिकीट काढायला गेले तर नक्कीच त्यांना त्याची प्राईस म्हणजे तुम्ही त्याचं डबल करू शकता की आता साधारण किती एका तिकिटाला खर्च येईल. तर असं ते तो झाला तिकिटाचा भाग. आणि दुसरं असं आहे की सगळं आजचं आवरलंय आणि आम्ही कुठला प्लॅन करत होतो ते तुम्हाला हे सांगतीलच.
हां, नाही, एकतर ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी रिस्पॉन्स दिला आता जे काही व्ह्युअर्स होते, म्हणजे आम्ही पण शॉक झालो खरं तर, की सर आम्हाला असं वाटलं होतं की आपण टाकून बघू ज्यांना भेटायचं, कारण बरेच जण मध्ये आधी म्हटलं होते की तुम्ही इंडियाला आले तर सांगा, आम्हाला भेटायचं आहे.
सांगा, बरोबर.
तर आम्हाला असं वाटलं फक्त ज्यांनी विचारलं त्यांना भेटण्यापेक्षा आपण सगळ्यांना सांगू, जे शक्य आहेत आपल्या एरियात ते भेटतील.
बरोबर.
आणि असं सांगितल्यानंतर म्हणजे आता जवळजवळ आत्तापर्यंत 100च्या आसपास लोकांच्या त्याला कमेंट आहेत की आमचं गाव हे आणि आम्हाला भेटायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त एक प्रश्न एक छोटासा आहे की ह्या भेटल्या, ह्या ज्यांनी ज्यांनी कमेंट केलं त्यातल्या 50-60% लोकांनी फक्त गाव आणि नावच सांगितलं, नंबर नाही सांगितलेला.
हम्म. हम्म. हम्म.
तर प्रॉब्लेम असा आहे की जेव्हा समजा आता आम्हाला ज्या समजा एखाद्या गावात प्लॅन करायचं असेल, तिथं 7-8 लोक आहेत, त्यांना भेटायचं असेल, तर आम्ही त्यांना कसं कम्युनिकेट करणार, हा आत्ता आमच्या पुढे प्रश्न आहे.
हम्म. हम्म. हम्म.
काही लोकांनी सजेस्ट केलं होतं म्हणजे की तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ करून सांगा, पण तसं बरोबर नाही, ते सेफ्टीच्या अँगलने पण बरोबर नाही आणि आम्हाला माहीत नसणार कोण अनोळखी लोक तिथे येतील आणि तुम्हालाही ते कम्फर्टेबल नसेल, त्यापेक्षा चांगले लोकच तिथे भेटतील असा पण प्रयत्न राहायला पाहिजे आपला.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. आणि जे खरंच मनापासून आम्हाला भेटायला इच्छुक आहेत असेच तुम्ही येऊ म्हणजे भेटायला आलेले चांगलं.
हां, ज्यांना खरं भेटायचं बरोबर. म्हणजे असा आपण व्हिडिओ टाकला आणि म्हणजे त्याच्यात काय पॉईंट नाही, जे कनेक्शन आहे ज्यांना खरं भेटायचं होतं त्यांनी भेटलं ते जास्त महत्त्वाचं आहे आणि वेळ कमी तर असं नको व्हायला की रँडमली कुणाला भेटण्यापेक्षा तुम्ही ज्यांनी इच्छा व्यक्त केली त्यांना भेटता यायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं शक्य झालं तर तुमचा तो मी मागं म्हटलं असं मला माहिती तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नंबर द्यायला अवघड वाटत असेल, सेम रिझन आहे, सेफ्टी रिझन वाटू शकतं, पण तुम्ही ईमेलमध्ये तो दिलाय ना ईमेल, तर वाटलं तर त्या कमेंट बॉक्समध्ये ईमेल पण आम्ही आमचा देतो, फ्लॅश करत होतो त्या व्हिडिओमध्ये आहे, तर त्या व्हिडिओ ईमेलवरती तुम्ही नसेल ईमेल करू शकत तर घरात कोणी छोटी मुलं असतील जे ईमेल वापरतात फ्रिक्वेंटली, 20-25 वर्षाचे यंग कोणी पण आजकाल, तर ते हां एक इझी क्विकली फक्त एक नंबर दिला ना की मग आम्ही त्या गावाची लिस्ट केली की हां इथं 10 लोक आहेत त्यांना भेटायचं, तर क्विकली एक मेसेज टाकू शकतो की आम्ही परवा दिवशी यावेळी ह्या साधारण ह्या एका तासात आम्ही तिथं असणार आहे, तुम्ही येऊ शकत असाल तर या.
हम्म. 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 ईमेल सगळ्यांनाच ॲक्सेस असतो. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
अशा पद्धतीने आम्ही भेटायचा प्रयत्न करतो. इमॅजिन करा 100 लोक, मुळात आम्हाला ऑलरेडी आमची लिस्ट एवढी मोठी आहे घरी नातेवाईकांना आणि पाहुण्यांना भेटायची, तर त्याच्यात आम्हाला ह्यांना पण भेटायचं, कारण आम्हाला तुम्ही आमच्या नातेवाईकांसारखेच आहे.
हम्म. हम्म.
एवढी नाती तयार झाली वर्ष दीड वर्षात, तर नक्की भेटायला आवडेल. प्रॉब्लेम तोच आहे फक्त की तुम्ही जर का सगळं क्लिअर कम्युनिकेट केलं तर खूप सोपं जाईल आपला प्लॅन करायला. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी नाही मेसेज केलेला ना नंबर, त्यांनी प्लीज मेसेज करा.
हम्म. हम्म.
मिस करायला आम्हाला पण आवडणार नाही, तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचूच शकलो नाही, इच्छा आहे तुम्हाला भेटायची, आम्ही त्या गावात येणारही असेल आणि तुम्हाला भेटू नाही शकलो तर ते पॉईंट नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं प्लीज ईमेल करा.
बरोबर आहे.
तुमच्या फोन नंबरचा काय आमच्याकडनं गैरवापर होण्याचा तर शक्यताच नाही कुठल्या प्रकारे. आमच्या ईमेलवर केला तर तो सेफ आहे, फक्त आम्हाला दिसणार आहे, त्यामुळं तेवढं नक्की करा, म्हणजे मग आपली भेट होईल.
हम्म. बरोबर आहे. हो. चालेल. आणि हम्म.
आणि काही कारणाने बऱ्याच जणांनी आता <coughs> आज एक जण होते, त्यांनी यवतमाळवरून सांगितलं होतं, म्हणजे ते स्वतःच म्हटलं होतं की लांब आहे, तुम्हाला शक्य होणार नाही, पण झालं तर नक्की भेट द्या.
हम्म. हम्म.
यवतमाळ, वर्धा, मुंबई, रायगड, गोवा ह्या अशा ठिकाणावरून बऱ्याच जणांचे हे आलेत.
हम्म. हम्म.
आम्ही भेटू नाही शकलो तर आम्हाला थोडं माफ करा, कारण की प्रयत्न करणार आहे आम्ही जास्तीत जास्त भेटायचा, पण आम्हाला आमचे बरेच काम आहेत, ती लाईनअप करून आमचं ट्रिप ट्रॅव्हल जिथं ज्या दिशेने जाणार आहे त्या लाईनमध्ये कोण कोण आहे ते सगळे भेटायचा प्रयत्न आहे.
हम्म. हो,
आणि त्या व्यतिरिक्त कोणी असेल तर मग कधी भविष्यात आम्ही फोनवर पण बोलू, कधी व्हिडिओ कॉल होईल, तशा पद्धतीने बोलता येईल. पण आत्ता तरी तुर्तास तरी असंच शक्य आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही नंबर नक्की पाठवा, म्हणजे लॉंग स्टोरी शॉर्ट.
ज्यांनी पाठवलेला असेल त्यांनी नंबर ईमेल करू शकता आम्हाला, म्हणजे जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आणि जो कुठला आम्ही दिवस ठरवू तर ते तुम्हाला त्यानुसार आम्ही तुम्हाला कम्युनिकेट करू.
हां बरोबर आहे. हां. <coughs>
आणि जे आपले talegav म्हणजे आमच्या गावच्या आसपासचे भरपूर सारे व्ह्युअर्स आहेत, तर ते पाहून आम्हाला खूप आनंद वाटला की अरे आपल्या एरियातनं पण भरपूर सारे लोक आपला व्हिडिओज पाहतात.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आणि तर त्यांच्यासाठी आम्ही खास एक मीटअप प्लॅन करू. तर लवकरच म्हणजे त्या 8 ते 10 दिवसामध्ये आम्ही त्यांच्यापर्यंत, त्यातले बऱ्याच जणांनी आम्हाला त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तर त्यांना लवकरच आम्ही मेसेज करू इंडियात आल्यानंतर.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि मग आपण एक असं सगळ्यांना सुटेबल असं एखादं लोकेशन आपण ठरवून तिथे आपण सगळे एकत्र प्लॅन करू.
बरोबर आहे.
<clears throat> तर असा प्लॅन होईल आणि ते तुमच्यापर्यंत आम्ही कळूच येत्या 8 ते 10 दिवसात, कारण की गेल्यानंतर पहिले 4-5 दिवस तर आम्ही आमच्या दोन्ही साईडच्या फॅमिलीसोबत व्यस्त असू, म्हणजे त्यांना भेटण्यात आणि इतर छोटे मोठे आमचे प्लॅन होतील, तर ते आमचे पहिले 8 दिवस तरी असेच जाणार आहेत आणि त्यानंतर मग आपण आपले असे प्लॅन करू.
हम्म. हां. हम्म.
तर असं आहे सगळं. तर तसं तुम्हाला वेळच्या वेळी आम्ही कम्युनिकेट करू.
बरोबर.
तर चला मग, आणि खूप छान वाटलं तुम्ही एवढा भरभरून आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल आमच्या दोघांकडनं, आमच्या तिघांकडनं तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
हां, ते
आणि आता उद्याच निघायची तयारी झालेली आमची. आणि अजून आता आम्ही थोडंसं गार्डन तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलंच होतं की गार्डन टूर करू एक, आणि आपल्या गार्डनमध्ये कुठे कुठली फळं लागली आहेत आता, तर ते तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहे.
हम्म.
आणि आम्ही भारतात ज्यावेळी येतो तर त्यापूर्वी घरी इथं काय काय कामं करायची असतात आम्हाला, ते आज थोडंसं तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहे. तर चला.
हां, तर आता गार्डन दीपाली दाखवलंच नंतर, परंतु आहे ना ब्रिस्बेनवरून आहे ना आत्ता 2-4 दिवसापूर्वी एक कमेंट आली होती की तुम्ही गार्डनचं वॉटर मॅनेजमेंट कसं करता ते प्लीज दाखवा. आणि मला आम्ही एनिवे दाखवणार होतो आज गार्डनच्या अपडेटमध्ये. याच्या आधी एक व्हिडिओ केला होता आपण, त्याच्यात आपण दाखवलं होतं की कसं retic वगैरे केलं आहे. पण आज एक क्विकली ना रिकॅप म्हणून तुम्हाला दाखवू शकतो. तुम्हाला जर का इंडियामध्ये किंवा इथं पण ऑस्ट्रेलियात जे राहत असतील, आपले व्ह्युअर्स असतील, त्यांना गार्डन करायचं असेल तर काय ही म्हणजे वॉटर मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे ना, ते क्विकली 2 मिनिटात आम्ही सांगतो तुम्हाला पटकन. दीपाली ये माझ्याकडे. तिथं तुम्ही बघितलं ना तर असे मोठे छोटे भरपूर रिटिकचे युनिट मिळतात, रिटिक्युलेशनचे युनिट मिळतात. तर या इथं हे ते युनिट आहे, नॉर्मल वॉटर टॅपला कनेक्ट केलं आहे, पाण्याच्या टोटीला कनेक्ट केलेलं आहे. त्याला 2 आउटलेट दिले आहेत, काही मल्टिपल 6 आउटलेटचं पण असतं. आता हे 2 आउटलेटचं कारण आपल्याला 2च आउटलेट पाहिजे होते, 2 झोन पाहिजे होते. तर एक झोन जो आहे ना तो आम्ही इथं ठेवला. तुम्ही बघू शकता ड्राय आहे, आम्ही बंद ठेवलं आहे पाणी, कारण आम्हाला एनिवे हे काढायचं आहे सगळं. तर त्यामुळं हा ड्राय झोन आहे, झोन 1. आता तो म्हणजे दोन झोन असण्याचं कारण काय की दोन्ही झोनला तुम्ही वेगवेगळ्या वेळी वॉटरिंग करू शकता आणि वेगवेगळ्या क्वांटिटीत वॉटरिंग करू शकता. आता त्या पाईपमध्ये जाणारं पाणी कंट्रोल करू शकतो वेगळ्या पद्धतीने. आता दुसरा जो झोन आहे तो हा बघितला तर हा पूर्ण गार्डनचा दुसरा झोन आहे हा.
आणि याचे अंडरग्राऊंड पायपिंग केलेत. हे सगळ्या गोष्टी करताना लॉन, तुमचं कॉन्क्रीट वर्क ह्याच्या आधीच करायचं असतं, त्यामुळे त्याच्या आधीच प्लॅन करा, तुमचे पायपिंग सगळे प्लॅन करा. इथं हे आपण बांधलं, त्याच्या खालनं अंडरग्राऊंड पाईप्स नेलेले सगळे. या इथं अंडरग्राऊंड पाईप्स केलं असं की याला एक प्रत्येक त्याला दोन हे दिलेले आहेत, प्रत्येक पाईपमधनं दोन कनेक्शन काढले प्रत्येक झाडाला. एक जे आहे ते ह्याला हे म्हणतात ड्रीप हेड म्हणतात. ते एक ड्रीप हेड आहे आणि एक स्प्रिंकलर हेड आहे. म्हणजे एका ठिकाणी एकावरनं पाणी फवारलं जातं थोडंसं आणि एका ह्यानी ड्रिपनी ठिबक सिंचनाने पाणी पडतं. हे असं करण्याचा माझं लॉजिक किंवा आमचं लॉजिक काय होतं की ह्यानी माती ओली पण राहील, मातीमध्ये ओलावा राहावा उन्हाळ्यामध्ये, त्याच्यासाठी ते, आणि इकडं वॉटर ड्रिपमध्ये ते पाणी ठिबक सिंचनाने पडतं. आता हे किती पाणी पाडायला पाहिजे ह्याच्यानुसार आपण ते किती वेळ ठेवायचं ते ठरवतो. तर त्या ड्रिपमधनं जर बघितलं तर 8 लिटर, 4 लिटर किंवा 16 लिटर असं टाईपचं पाणी पर आवर पडण्याची त्याची क्षमता असते. त्याच्यानुसार आपण टाईम ठरवायचा आणि मग ह्या झाडांना त्या त्या प्रमाणात पाणी देता येतं. म्हणजे हे पाणी कॅल्क्युलेट करायचं किती पाणी लागणार आहे, किती आउटलेट लागणार आहेत, किती लांब पाईप आहे तुमचा, किती मोठा पाईप पाहिजे म्हणजे डायमीटरने, हे थोडंसं कॅल्क्युलेशन करण्याचं गणित आहे. आणि वॉटर म्हणजे नळातनं पाणी किती येते, तर हे 20 लिटर पर मिनिट पाणी पडतं या नळातनं. बादली भरल्यानंतर कळतं तुम्हाला 20 लिटरची बादली किती वेळ लागतो भरायला त्याच्यानंतर. तर हे म्हणजे आपल्याला ज्यांनी ज्यांनी सायन्स किंवा कॅल्क्युलेशन मॅथ्स केलेलं आहे <laughs> त्यांचा थोडासा इथं गेम आहे. सुरुवातीला प्लॅन करा की किती पाणी टोटल अवेलेबल एका मिनिटात आणि ते किती ठिकाणी द्यायचे, म्हणजे एका मिनिटात मॅक्सिमम किती पाणी कुठल्या झाडाला पडेल आणि त्यानुसार किती मिनिटं पाणी द्यायला लागेल ते ठरवायचं. थोडंसं अवघड वाटलं तरी गुगल केल्यावर येईल ते, सोपं गणित आहे. पण पायपिंग मेन आहे, म्हणजे पायपिंग करून घ्यायचा ते जास्त गरजेचं आहे. पण याचा उपयोग काय होतो, आता हे वायफायवर आहे, म्हणजे हे ना मी इंडियातनं पण ऑपरेट करू शकतो. अशा बऱ्याच गोष्टी ज्या वायफायवर असतात. तर हे नवीन टेक्नॉलॉजी 4-5 वर्षापासून अशा आहेत, म्हणजे पाणी कमी जास्त करायचं, पाणी बंद करायचं किंवा मॅन्युअली पाहिजे तेव्हा पाणी पण देता येऊ शकतं इंडियातनं एका बटनावरून, मोबाईलवरून. तर हे जे काय आहे ते तुम्ही वापरू शकता इंडियातल्या आपल्या गार्डनमध्ये. पाणी वाचवायच्या दृष्टिकोनातनं खूप भारी, जेवढं गरजेचं आहे तेवढंच पाणी आणि जिथं गरजेचं आहे तिथंच पाणी. आत्ता बघा हे पाणी पडून गेले, माती ओली आहे, तुम्ही बघू शकता माती ओली आहे.
4 वाजता पडलं ना हे पाणी.
हां, 4 वाजता पडले पाणी सेम पद्धतीने. इथं तुम्ही बघितलं तर हे म्हणजे स्प्रिंकलर आहेत आणि तिथं बघितलं तर ते ड्रिप हेड आहे, तर त्यानुसार ते पाणी पडतं. अशा पद्धतीने ते सगळीकडे वॉटरिंग केलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही हे बघा, याच्या आत्ताच बघितलं हे पाणी पडलेलं आहे तेव्हा.
हो, अजून ओलंच आहे ती फुलांवर, त्या सदाफुलीची जी फुलं आहेत त्याच्यावर अजून पाणी आहे.
हे ओलं आहे. हां, पण ती फुलं कशी दिसतात बघा, बहरली ती, असं वाटतं की ते आज आणून ठेवली ती विकत, अशी परिस्थिती.
<laughs> खरंय, खूप सुंदर झाले दिसत आहेत है ना.
तर हां, एवढी मस्त फुलं आहेत.
वा, भारी दिसतंय हे ॲक्च्युली.
त्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही वॉटर मॅनेजमेंट करू शकता. लाईट वगैरे तुमच्या गार्डनमध्ये पाहिजे असेल, हे ऑलरेडी दाखवलेलं आहे, परत परत त्याचं मार्केटिंग करणं बरोबर नाही राहणार, <laughs> परंतु जर एवढं पाणी बिणी केलं असेल, पाईप बीप खणलेच असतील तर त्यातनं पॉवर लाईन पण घेऊन थोडीशी चांगलं लाईटिंग पण करा गार्डनमध्ये, जास्त चांगलं असतं, तुम्हाला बसू वाटेल. ज्यांच्या घराच्या मागं छोटी छोटी जागा जरी असेल, म्हणजे आमच्या इकडे पण तिकडे आईने खूप छोट्या कुंड्यांमध्ये काही मोठी मोठी झाडं लावली, काही छोटी झाडं लावली, तर तसंच जिथं जिथं आपल्याकडे आहे जागा थोडीफार त्या झाडं लावली पाहिजेत. आणि ज्यांची म्हणजे ज्यांचे रानातच राहतात, शेतातच राहतात, त्यांचा काही प्रश्न नाही. आजूबाजूला झाडं लावायला रूम आहे, भरपूर संधी आहे, तर मग लावली पाहिजे झाडं, त्यात काय वाद नाही. आता आम्ही खतं टाकून घेतो मी, आणि नंतर दीपाली तुम्हाला काय बाकी अपडेट द्यायचे असेल देतील, कारण इथं सगळ्याला फुलं सगळं बहरले आता झाडं.
हो. तर आता तुम्हाला यांनी सांगितलंच की आम्ही वॉटर मॅनेजमेंट कसं करतो. म्हणजे तुम्ही पण इथं ऑस्ट्रेलियातनं पाहत असाल आणि तुम्हाला ओव्हरसीज ट्रिप करायची असेल आणि तुमच्याकडे असं छोटंसं गार्डन असेल तर बऱ्यापैकी तुम्ही हे retic केलंच असेल, पण ज्यांनी कुणी केलं नसेल तर ते असं करू शकता, जेणेकरून आपण बाहेर गेलो किंवा इथं पण आपण 3-4 दिवसाच्या ट्रिपला कुठे गेलो तर आपल्याला झाडांची काळजी वाटून राहणार नाही, म्हणजे की काळजी नाही वाटणार अरे आता पाण्याचं कसं मॅनेज करायचं वगैरे. तर असं आपण वॉटर मॅनेजमेंट करू शकतो. त्यामुळे आम्ही तरी आता इंडिया ट्रिपला चाललो तर आम्ही निश्चिंत आहोत, आम्हाला काही टेन्शन नाही आहे. दिवसातनं 3दा आपल्या झाडांना पाणी जाणार आहे. तर असं सगळं आहे. तर मी क्विकली दाखवते तुम्हाला की आपल्या गार्डनमध्ये काय काय आहे ते.
हां, पण दाखवायच्या आधी मी मागणं बोलतोय, सॉरी, पण त्याच्या व्यतिरिक्त एवढं करून पण आम्ही डिफेन्स म्हणून आमचा आहे ना बॅकअप म्हणून आमचे मित्र आहेत, जे दोन फॅमिली फ्रेंड आहेत का.
येस, <laughs> मी सांगते ते. तर हे त्यांनी तुम्हाला आत्ता ह्यांनी मला आठवण केलीच, ॲक्च्युली मी ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत सांगणारच होते. तर आम्ही इथे जवळच आमच्या इथे फ्रेंड्स राहतात आमचे, म्हणजे मराठी 2-3 फॅमिली आहेत. तुम्हाला मी बऱ्याचदा सांगत असते आम्ही जवळजवळच्या एरियात जवळच राहतो. तर एका फॅमिली फ्रेंडकडे आम्ही नेहमीच जेव्हा इंडियाला येतो तर त्यावेळी त्यांच्याकडे आमची घराची चावी असतेच. आणि परवाच ते भाऊजी घरी येऊन गेले, मग त्यांना की वगैरे दिली आम्ही. आणि मग ते येऊन ते वॉटरिंग तरी पण आठवड्यातनं एकदा देणारच आहेत. तर असो, हा झाला तो एक भाग. आणि आता आपण पाहूयात की आपल्या गार्डनमध्ये कुठली कुठली फळं लागलेली आहेत. तर हे आहे आपलं लेमन. तर भरपूर सारे लेमन्स लागलेले आहेत इथे झाडाला, हे पाहू शकता तुम्ही. इथे हे लेमन्स लागलेत, हां इकडे व्यवस्थित दिसतात. तर हे लेमन्स लागलेले आहेत. आणि त्यानंतर इकडे हे आहे ॲपलचं झाड, तर ते पण खूप जास्त सुंदर झालं यावेळी, खूप जास्त बहरलंय पाहू शकता. आणि ॲपल्स पण लागलेत आपल्या झाडाला, तर हे पाहू शकता ॲपल्स वेगवेगळे. आणि 3 प्रकारचे ॲपल्स आहेत आपल्या झाडाला, हे बघू शकता तुम्ही. हो. आणि हे जे ॲपल्स आहेत आपले, हे पिंक लेडी, रॉयल गाला आणि फिजी असे 3 फांद्यांना 3 वेगवेगळ्या जातीचे ॲपल येतात. तर ॲपल लागले आहेत. त्यानंतर आता पेरूला फुलं लागलेली आहेत. तर हे पाहू शकता इथं काल तर आम्हाला भरपूर कळ्या दिसत आहेत पेरूला. हे बघा इथं पाहू शकता तुम्ही, ह्या अशा कळ्या लागल्यात आपल्या पेरूला. आणि फुलं पण आली तिकडे, फुल पण लागले.
हां, इथं दीपाली फुलं आहे इथं.
हा इथे वरती दिसतंय बघा, तर थोड्या उद्या परवाच ते उमले. तर इथं असं हे पेरू आहे. आणि त्यानंतर सगळ्यात आपलं महत्त्वाचं ते म्हणजे ज्याच्यासाठी आम्ही पण एक्सायटेड आहे खूप जास्त, तर ते म्हणजे आपलं आंब्याचं झाड. तर हे पाहू शकता, हे आपलं मँगो ट्री आणि खूप जास्त आंबे लागले. तर आमचं तरी असा गेस आहे दोघांचा, आम्हाला तरी असं वाटतंय की साधारण आम्ही एक 100 ते 150 मँगोज, साधारण 100 तरी मिनिमम राहतील असं आमच्या दोघांचाही अंदाज आहे. तर पाहू आता किती टिकतायत ह्याच्यावरचे आंबे. आणि आम्ही दोघं पण जेव्हा आम्ही भारतातनं येऊ 1.5 महिन्यांनी, तर आम्ही पहिल्यांदा काय करणार आहे, तर आम्ही पहिल्यांदा गार्डनमध्ये येणार आणि आंबे किती मोठे झाले ते पाहणार आहे. तर हे पाहू शकता, सगळ्यात जास्त मोठा आंबा आहे हा, कैरी लागली आहे म्हणजे. वरती पण भरपूर मोठे अजून आहेत. आणि आपल्या इकडे कसं असतं ना की आपल्या झाडांना फळं वगैरे लागली का आपण पण आपल्या शेजाऱ्यांबरोबर किंवा आपण त्यांच्याबरोबर शेअर करतो. तर आम्ही पण आमच्या पाठीमागे जे आहेत तर त्यांच्या साईडला पण आपल्या झाडाच्या 2-3 फांद्या गेलेल्या आहेत, त्या साईडला पण भरपूर आंबे लागले, त्यांच्याबरोबर आम्ही हे आंबे शेअर करणार आहे. तर हे झालं मँगो आंब्याचं झाड. आणि त्यानंतर इकडे मोसंबी पण लागलेली आहे. तर अजून छोट्या छोट्या आहेत ह्या मोसंबी, तर ह्या मोठ्या होतीलच आता, हळूहळू मोठ्या होत आहेत. पाहू शकता हे मोसंबी लागल्यात, अशा भरपूर लागल्यात वरतीपर्यंत. 4 वर्षात ही झाडं एवढी मोठी झाली आहेत ना. आणि हे फक्त आपलं चिक्कूचं झाड आहे, आम्हीच वाट पाहतोय कधी चिक्कू येणार माहीत नाही. <laughs> काळजी तर घेतोय, झाड तर वाढतंय, पण आता चिक्कू कधी लागतायत त्याची वाट पाहतोय. आणि हे आहे आपलं डाळिंब, तर हे छान असे डाळिंब लागलेत, तर पाहू शकता तुम्ही, आणि वरपर्यंत लागलेत अगदी. आणि ह्या झाडाची हाईट आहे ना माझ्या 3 पट तरी झाली असेल. <laughs> खूप मोठं झालंय आपलं हे डाळिंबाचं झाड. आणि आम्हाला ना एक ॲक्च्युली प्रश्न आहे, जे कोणी म्हणजे आपले व्हिडिओज पाहत असतील, माहिती ज्यांना कोणाला म्हणजे फळबाग ही याची डाळिंबाची शेती करणाऱ्यांपैकी जर तुमच्यातलं कोणी असेल तर आम्हाला एक प्रश्न आहे त्यांना, तर तुमचं मार्गदर्शन आम्हाला नक्कीच उपयोगात पडेल. तर ह्याची जी फळं लागतात ह्याला, म्हणजे जे डाळिंब धरतात, तर ती जास्त काळ टिकत नाहीत. आता हे पाहू शकता ती खूप पडतात पण खाली. मी तुम्हाला डेमो दाखवते इकडनं. हे पाहू शकता ही अशी आहे ना, खूप जास्त डाळिंब लागलेली आहेत आणि पडलेली आहेत खाली. हे बघा पाहू शकता, इतकी म्हणजे 100च्या वर डाळिंब लागली होती आणि त्यातली आहे ना अर्धी पण राहिली नसेल जास्त.
हां, म्हणजे डाळिंब पहिले 2-3 सीझनला भरपूर गळतात हे आम्ही पण ऐकलंय की, परंतु आहे ना ही आता तिसरं वर्ष याला आणि ह्या अर्धी जवळजवळ डाळिंब आमची नॉर्मली गळतात.
अशी अशी गळून पडतात. तर हे तुमच्या कमी गळावीत किंवा ते कम म्हणजे काय त्याच्यासाठी करावं लागतं, तर हे प्लीज आम्हाला तुम्ही गाईड करा जर आपल्यापैकी कोणाला माहीत असेल तर.
हां, कमी गळावं ह्यासाठी. हां,
आणि याच्यानंतर इकडं तर हे आहे, इकडं मोगरा वगैरे आम्ही कट केला होता, तर भरपूर साऱ्या कळ्या लागल्यात त्याला, पूर्ण झाड ह्या कळ्यांनी भरले मोगऱ्याचं. इकडचं तर सगळं पाणी बंद केलं आम्ही, तुम्हाला सांगितलंच इकडे कडक उन्हाळा आहे, जरी मी काय लावलं तरी ते राहणार नाहीये, त्यामुळे मग तिकडचं तरी बंद आहे. तर अशी ही आपली फळबाग प्लस फुलांची बाग आहे. आणि चला मग, आणि मला असं वाटतं आम्ही झाडांना खतं टाकून घेतो, कारण की दर 2 महिन्यांचं आमचं सायकल असतं खतं देण्याचं झाडांना. तर आता उद्या जायचं तर म्हटलं आज खतं टाकूयात, म्हणजे येईपर्यंत अजून आपल्या छान ग्रो झाली असतील झाडं आणि आपली फळं पण छान झाली असतील अजून. तर मला मगाशीच एक गोष्ट सांगायची राहिली होती तुम्हाला. ज्यावेळी 2 वर्षापूर्वी आमच्या आई आल्या होत्या, तर आई आल्या होत्या तेव्हा पण आपल्या झाडाला भरपूर आंबे लागले होते. आई असताना आईंनी भरपूर काळजी घेतली झाडाची, खूप निगा राखली. पण जेव्हा आंबे खाण्याचा टाईम आला त्यावेळी आईंना भारतात जावं लागलं. तर ह्यावेळी आई येणार आहेत आणि आई भरपूर मँगो लागले झाडाला आणि पेरू पण भरपूर येणार आहेत. तर ह्यावेळी आम्हाला खूप छान वाटतंय तुम्ही आमच्यासोबत असणार आहे आणि ह्या गार्डनमधली जी फळं आहेत ती तुमच्यासोबत आम्ही खाण्याचा आनंद घेणार आहे ह्या बागेमध्ये बसून. तर आपण खूप छान एन्जॉय करू तुम्ही आल्यानंतर. आणि मगाशीच आईंना फोन झाला, तर आई आज शंकरपाळ्या बनवतायत आणि उद्या लाडू बनवणार आहे. तर कसं असतं ना की प्रत्येक आईचंच सण असो किंवा नसो त्यांच्यासाठी तोच सण असतो जेव्हा आपली मुलं आपल्या घरी येतात, एवढ्या लांब राहतात आणि एवढ्या वर्षांनी घरी येणार असतात, तर प्रत्येक आईसाठी तोच खरा सण असतो असं मला वाटतं. तर खूप छान वाटलं आई मला आणि thank you. आम्ही खूप म्हणजे उत्सुक आहोत तुम्हाला भेटण्यासाठी आणि आता 2 दिवसातच आपण भेटू.
हां, चला तर मग आता आम्ही ना खतं टाकून घेतो आधी आणि मग नंतर आपण भेटूच पुढच्या दीपाली पुढे कंटिन्यू करतच. हां.
हो, तर चला मग आता असं आहे आणि आता खतच टाकायची राहिली आहेत फक्त, खतं टाकून घेणार. आणि उद्याचा पण काय, उद्या तर काय फार जास्त प्लॅन नाही आहे आमचा, आम्ही सगळं डन झालेलं आहे आमचं. आम्ही उद्या जास्तीत जास्त रेस्ट करण्यावरच भर देणार आहे, कारण की रात्रीचा ट्रॅव्हल आहे, रेस्ट होणं गरजेचं आहे. आणि मग आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे आम्हाला खाली कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि जो उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तो पण तुमच्यासोबत आम्ही शेअर करूच. आणि भारतात जेव्हा आम्ही पोहोचू तर ते व्हिडिओ जसं मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की लगेच रोजच्या रोज टाकणं शक्य होणार नाही. तिथलं इंटरनेटचा स्पीड आणि ह्या सगळ्या गोष्टी बघता आम्हाला त्याचा अजून काहीच आयडिया नाही आहे. तिथं गेल्यानंतरच समजेल की किती आम्हाला ते कन्व्हिनियंट आहे ह्या गोष्टी.
बरोबर.
तर असं असेल. आणि तिथे गेल्यावरचे अपडेट आम्ही तुम्हाला शॉर्ट थ्रू किंवा अशा ह्याच्या थ्रू आम्ही तुमच्या भेटीला येऊच. आणि बाकीचे जे मोठे आपले लॉंग व्हिडिओज असतील 10-15 मिनिटापर्यंतचे आम्ही बनवायचा प्रयत्न करू आणि जे काही आम्ही करतोय ते तुमच्या भेटीला त्या व्हिडिओच्या माध्यमातून येत राहू. तर चला मग भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि आपला चॅनल पाहत राहा. Bye bye.